महाराष्ट्र. माननीय अजितदादा पवार, आपण काल कोल्हापुरात आलात आणि संतापला असं ऐकलं आणि वाचलं सुद्धा. का? तुम्हाला गाडी खराब लागली म्हणून, तुम्हाला प्रोटोकॉलनी जी गाडी द्यायला पाहिजे ती चांगली नव्हती म्हणून. आम्ही कोल्हापूरकरांनी कुणावर संतापायचं? हे रस्ते कोल्हापुरात तुम्ही वर्षानुवर्षे बघतोय, कोल्हापूर अक्षरशः शंख करतायत, शंख मारतायत. ह्या कोल्हापूरच्या रस्त्यासाठी 100 कोटी दिले, त्याचे काय झालं? तुमचेच मंत्री म्हणतो ते गुळगुळीत रस्ते देणार, त्याचं काय झालं? पाण्याचं काय झालं? पिण्याच्या पाण्याचं काय झालं? कचरा उठाव काय झालं? मूलभूत सुविधा ज्या आम्हाला पाहिजे त्याचं काय झालं? वर्षानुवर्ष कोल्हापूरला तुम्ही काय दिलं? आई अंबाबाईच्या विकासासाठी काय दिलं? ज्योतिबाच्या विकासासाठी काय दिलं? अर्थसंकल्पात काय तरतूद केली कोल्हापूरसाठी? मग आम्ही कोणावर संताप आहे दादा? तुम्हाला फक्त गाडी जर खराब लागली तुम्ही एवढं संतापताय, मग आम्ही कुणावर संताप आहे ह्याचा विचार दादा करा तुम्ही कोल्हापूर परत आल्यानंतर. आणि कोल्हापूरसाठी काय करायला लागते ते ठोस निर्णय घ्या, मग गाड्या बघा.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.